दुकानात आलेल्या तीन तरुणांनी दुकानदारास धमकावून दुकानातील 16,000 रुपये किमतीचे कपडे बळजबरीने चोरून नेल्याची घटना भद्रकाली परिसरातील पिंपळ चौकात घडली. फिर्यादी अल्तमश इस्माईल शेख, राहणार भारतनगर, वडाळा रोड, नाशिक यांचे भद्रकालीतील पिंपळ चौकात SN master collection नावाचे दुकान आहे. या दुकानात दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास आरोपी सोहेल शेख, अदनान मंसुरी व आरिफ मस्तान हे दुकानात आले. त्यांनी फिर्यादीच्या दुकानातून चार जीन्स पॅन्ट, पाच कॅज्युअल शर्ट, पाच हुडीचे फुल बाहीचे टी शर्ट व एक हाफ टी शर्ट असे 16,000 रुपये किमतीचे कपडे संगनमत करून दुकानदारास मारहाण करून धमकावून बळजबरीने चोरून नेले. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रणदिवे करीत आहेत. Dainik Bhramar, नाशिक.